23 नराधमांनी 19 वर्षाच्या मुलीवर 7 दिवस बलात्कार केलेला आहे. पुन्हा एकदा माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. तर उत्तर प्रदेशामधील वाराणसी जिल्ह्यातून यातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. या प्रकरणाने सर्वांना धक्का बसला आहे. येथे एका 19 वर्षीय मुलीवर 23 जणांनी 7 दिवस सामूहिक बलात्कार केलेला आहे. मुलीला अंमली पदार्थ पाजून वेगवेगळ्या ठिकाणी नेण्यात आलं, जिथं तिच्यावर अत्याचार करण्यात आला. 29 मार्च रोजी मुलगी तिच्या मैत्रिणीच्या घरून परतत असताना वाटेत एका तरुणाने तिला फसवून एका कॅफेमध्ये नेले. रात्रभर तिचे शोषण झालं. दुसऱ्या दिवशी आरोपी तरुणानं मुलीला इतर लोकांच्या स्वाधीन केलं. खरं तर खजुरी परिसरातील एका 19 वर्षीय मुलीच्या आईच्या तक्रारीच्या आधारे सोमवारी सकाळी लालपूर पांडेपूर पोलीस ठाण्यात 12 जणांची नावे आली आणि 11 अज्ञाताविरुद्ध सामूहिक बलात्कारासह अन्य आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी 9 आरोपींना अटक केलेली आहे. आता पोलीस आरोपींची नावे पडताळत आहेत. या व्यतिरिक्त इतर आरोपींच्या शोधासाठी छापे टाकले जात आहेत. मुलीच्या आईने पोलिसांना सांगितले की तिची मुलगी 29 मार्च रोजी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. परत येत असताना वाटेत तिला राज विश्वकर्मा भेटला. राज तिला लंकेतील त्याच्या कॅफेमध्ये घेऊन गेला, जिथे त्याने रात्रभर तिच्या मुलीसोबत वाईट कृत्य केले. 30 मार्च रोजी मुलीला समीर आणि त्याच्या मित्र बाईकवर आढळले. दोघे मुलीला हायवेवर घेऊन गेले. दोघांनीही हायवेवर बाईकवर मुलीसोबत गैरवर्तन केले आणि नंतर तिला नाडीसर येथे सोडले. खोलीत वारंवार बलात्कार केला जात होता. 31 मार्च रोजी आयुष त्याच्या 5 मित्रासह सोहेल, दानिश, अनमोल, साजिद आणि जाहिद याच्यासोबत त्याच्या मुलीला भेटला. शिगराच्या मालदाहिया येथील अनमोलच्या कॉन्टिनेंटल कॅफेमध्ये घेऊन गेले. तिथे त्या सर्वांनी मुलीला मादक पदार्थ दिले. मुलीला चक्कर येऊ लागली. मग सर्वजण तिला कॅफेमध्ये एका खोलीत घेऊन गेले आणि एक एक करून तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे. आरोपींनी मुलीला घटनेबाबत कोणालाही न सांगण्याची धमकी दिली. 1 एप्रिल रोजी साजिदने त्याच्या दुसऱ्या मित्रासोबत मुलीला भेटवले आणि मुलीच्या वसतिगृहात नेण्याच्या नावाखाली तिला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे आधीच 3 अनोळखी लोक उपस्थित होते. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याच्या मुलीला हॉटेलच्या एका ग्राहकाशी मालिश करण्यास सांगितले. मुलीने नकार दिला, पण ती ऐकत नव्हती. तिने उपस्थित असलेल्या एका अज्ञात व्यक्तीने मुलीवर बलात्कार केला. मुलीने विरोध केला तेव्हा हॉटेलमधून हाकलून लावण्यात आले. तिथून निघाल्यानंतर वाटेत मुलगी इम्रानला भेटली. इम्रानने तिला जबरदस्ती बाईकवर बसवले आणि एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे त्याला मुलीला नशायुक्त पदार्थ पाजले आणि तिच्यावर बलात्कार केला. जेव्हा मुलीने ओरडून नकार दिला तेव्हा तिला हॉटेलमधून हाकलून देण्यात आलं. यानंतर मुलगी त्याच्या 2 मित्रासह साजिदला भेटली. ते सर्वजण मुलीला औरंगाबादमधील एका गोदामात घेऊन गेले. तिथे आधीच एक मुलगा होता, त्याचे नाव जब होते. तिथे जबने त्याच्या मुलीसोबत चुकीचे कृत्य केले. यानंतर साजिद त्याचा मित्र अमन आणि आणखी एका व्यक्तीसह त्याच्या मुलीसह एका खोलीत गेले.
तिथे साजिदच्या दोन्ही मित्रांनी मिळून मुलीवर सामूहिक बलात्कार केला. या घटनेनंतर त्या लोकांनी मुलीला अज्ञात ठिकाणी सोडले. तिथून ती कशी तरी सिगरा येथील IP मॉलमध्ये पोहोचली आणि तिथेच बसले. 2 एप्रिल रोजी मुलगी राज खानला त्याच्या एका मित्रासोबत मॉलजवळ भेटली. तिथून तो मुलीला कुकुलगंज परिसरामध्ये घराच्या छतावर घेऊन गेला. तिथे त्यांनी चौमीनमध्ये मादक पदार्थ मिसळले आणि ते मुलीला खायला दिले, ज्यामुळे तिला चक्कर येऊ लागली. राज खानने त्याच्या मुलीला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केला. नकार दिल्यानंतर दारूच्या नशेत अशी घाटावर नेण्यात आले आणि तिथेच सोडून येण्यात आले. 3 एप्रिल रोजी मुलगी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली आणि या नशेमुळे तिथेच झोपी गेली. संध्याकाळी तिच्या मैत्रिणीच्या घरातून निघताना वाटेत तिची मुलगी दानिशला भेटली. तो त्याच्या एका मित्रासोबत मुलीला त्याच्या दुसऱ्या मित्राच्या खोलीत घेऊन गेला. सोहेल, सोहेब आणि आणखी एक व्यक्ती तिथे आधीच उपस्थित होते. त्या सर्वांनी त्याच्या मुलीला जबरदस्ती दारू पाजली आणि त्याच्यावर बलात्कार केला. यानंतर सर्वांनी तिला मद्यधुंद अवस्थेमध्ये चौकामध्ये सोडले. 4 एप्रिल रोजी मुलगी घरी परतली आणि तिने तिच्यावर झालेला प्रसंग सांगितला. यावर कुटुंबाने पोलिसांना संपर्क साधला. या संदर्भात पोलिसांनी सांगितले की 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. इतरांच्या शोधात पोलिसांनी 3 पथके छापे टाकत आहेत असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु अशा प्रकारे एका 19 वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार करून लगातार 7 दिवस तिच्यावर अशा प्रकारे अन्याय करण्यात आलेला आहे आणि असल्या घटना जवळपास उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात.